ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर. अगा निर्गुणा निश्चला तूच रे अनाथा, अगा निर्गुणा निश्चला तूच रे अनाथा, तूच दा.
विश्वास ठेव माझ्यावर. या वर्षाच्या शेवटी तू आजच्या तुलनेत अधिक आनंदी, अधिक निरोगी, अधिक समृद्ध असशील. तुझे प्रार्थना व्यर्थ गेल्या नाहीत, त्या काम करत आहेत. तू हरवल्यास मी तुला मार्ग दाखवीन. तू चुकलास तर मी तुला सुधारीन. तू थकलास, हताश झालास तरी मी तुला उभं ठेवीन. माझा तुझ्यासाठी चांगला सुंदर बेत आहे. धैर्य ठेव, मार्गावर टिकून राहा. तू तुझे काळजीचे विचार माझ्या चरणी ठेवलेस.
आयुष्याच्या वाटेवर तुमच्यासारखा गुरु असणे म्हणजे आमचे भाग्यच. बोला श्री Swami Samarth.
ओ गुरु माझे दत्त दिगंबर, ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर. अगा निर्गुणा निश्चला तूच रे अनाथा, अगा निर्गुणा निश्चला तूच रे अनाथा, तूच दा.
विश्वास ठेव माझ्यावर. या वर्षाच्या शेवटी तू आजच्या तुलनेत अधिक आनंदी, अधिक निरोगी, अधिक समृद्ध असशील. तुझे प्रार्थना व्यर्थ गेल्या नाहीत, त्या काम करत आहेत. तू हरवल्यास मी तुला मार्ग दाखवेन. तू चुकलास तर मी तुला सुधारेन. तू थकलास, हताश झालास तरी मी तुला उभं ठेवीन. माझा तुझ्यासाठी चांगला सुंदर बेत आहे. धैर्य ठेव, मार्गावर टिकून राहा. तू तुझे काळजीचे विचार माझ्या चरणी ठेवलेस.
आयुष्याच्या वाटेवर तुमच्यासारखा गुरु असणे म्हणजे आमचे भाग्यच. बोला श्री Swami Samarth.
हो गुरु माझे दत्त दिगंबर, ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर. आगा निर्गुणा निश्चला तूच रे अनाथा, आगा निर्गुणा निश्चला तूच रे अनाथा, तूच दा.
विश्वास ठेव माझ्यावर. या वर्षाच्या शेवटी तू आजच्या तुलनेत अधिक आनंदी, अधिक निरोगी, अधिक समृद्ध असशील. तुझे प्रार्थना व्यर्थ गेल्या नाहीत, त्या काम करत आहेत. तू हरवल्यास मी तुला मार्ग दाखवेन. तू चुकलास तर मी तुला सुधारेन. तू थकलास, हताश झालास तरी मी तुला उभं ठेवीन.
माझा तुझ्यासाठी चांगला सुंदर बेत आहे. धैर्य ठेव, मार्गावर टिकून राहा. तू तुझे काळजीचे विचार माझ्या चरणी ठेवलेस.
आयुष्याच्या वाटेवर तुमच्यासारखा गुरु असणे म्हणजे आमचे भाग्यच. बोला श्री Swami Samarth.
हो गुरु माझे दत्त दिगंबर, ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर. अगा निर्गुणा निश्चला तूच रे अनाथा, अगा निर्गुणा निश्चला तूच रे अनाथा, तूच दा.
विश्वास ठेव माझ्यावर. या वर्षाच्या शेवटी तू आजच्या तुलनेत अधिक आनंदी, अधिक निरोगी, अधिक समृद्ध असशील. तुझे प्रार्थना व्यर्थ गेल्या नाहीत, त्या काम करत आहेत. तू हरवल्यास मी तुला मार्ग दाखवेन. तू चुकलास तर मी तुला सुधारेन. तू थकलास, हताश झालास तरी मी तुला उभं ठेवीन. माझा तुझ्यासाठी चांगला सुंदर बेत आहे. धैर्य ठेव, मार्गावर टिकून राहा. तू तुझे काळजीचे विचार माझ्या चरणी ठेवलेस.
आयुष्याच्या वाटेवर तुमच्यासारखा गुरु असणे म्हणजे आमचे भाग्यच. बोला श्री Swami Samarth.
हो गुरु माझे दत्त दिगंबर, ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर. अगा निर्गुणा निश्चला तूच रे अनाथा, अगा निर्गुणा निश्चला तूच रे अनाथा, तूच दाता.
विश्वास ठेव माझ्यावर. या वर्षाच्या शेवटी तू आजच्या तुलनेत अधिक आनंदी, अधिक निरोगी, अधिक समृद्ध असशील. तुझे प्रार्थना व्यर्थ गेल्या नाहीत, त्या काम करत आहेत. तू हरवल्यास मी तुला मार्ग दाखवेन. तू चुकलास तर मी तुला सुधारीन. तू थकलास, हताश झालास तरी मी तुला उभं ठेवीन. माझा तुझ्यासाठी चांगला सुंदर बेत आहे. धैर्य ठेव, मार्गावर टिकून राहा. तू तुझे काळजीचे विचार माझ्या चरणी ठेवलेस.
आयुष्याच्या वाटेवर तुमच्यासारखा गुरु असणे म्हणजे आमचे भाग्यच. बोला श्री Swami Samarth.
हो गुरु माझे दत्त दिगंबर, ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर. अगा निर्गुणा निश्चला तूच रे अनाथा, अगा निर्गुणा निश्चला तूच रे अनाथा, तूच दाता.
विश्वास ठेव माझ्यावर. या वर्षाच्या शेवटी तू आजच्या तुलनेत अधिक आनंदी, अधिक निरोगी, अधिक समृद्ध असशील. तुझे प्रार्थना व्यर्थ गेल्या नाहीत, त्या काम करत आहेत. तू हरवल्यास मी तुला मार्ग दाखवेन. तू चुकलास तर मी तुला सुधारीन. तू थकलास, हताश झालास तरी मी तुला उभं ठेवीन. माझा तुझ्यासाठी चांगला सुंदर बेत आहे. धैर्य ठेव, मार्गावर टिकून राहा. तू तुझे काळजीचे विचार माझ्या चरणी ठेवलेस.
आयुष्याच्या वाटेवर तुमच्यासारखा गुरु असणे म्हणजे आमचे भाग्यच. बोला श्री Swami Samarth.
ओ गुरु माझे दत्त दिगंबर, ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर. अगा निर्गुणा निश्चला तूच रे अनाथा, अगा निर्गुणा निश्चला तूच रे अनाथा, तूच दा.
विश्वास ठेव माझ्यावर. या वर्षाच्या शेवटी तू आजच्या तुलनेत अधिक आनंदी, अधिक निरोगी, अधिक समृद्ध असशील. तुझे प्रार्थना व्यर्थ गेल्या नाहीत, त्या काम करत आहेत. तू हरवल्यास मी तुला मार्ग दाखवेन. तू चुकलास तर मी तुला सुधारीन. तू थकलास, हताश झालास तरी मी तुला उभं ठेवीन. माझा तुझ्यासाठी चांगला सुंदर बेत आहे. धैर्य ठेव, मार्गावर टिकून राहा. तू तुझे काळजीचे विचार माझ्या चरणी ठेवलेस.
आयुष्याच्या वाटेवर तुमच्यासारखा गुरु असणे म्हणजे आमचे भाग्यच. बोला श्री Swami Samarth.
ओ गुरु माझे दत्त दिगंबर. ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर. आगा निर्गुणा निश्चला तूच रे अनाथा, आगा निर्गुणा निश्चला तूच रे अनाथा, तूच दा.
विश्वास ठेव माझ्यावर. या वर्षाच्या शेवटी तू आजच्या तुलनेत अधिक आनंदी, अधिक निरोगी, अधिक समृद्ध असशील. तुझे प्रार्थना व्यर्थ गेल्या नाहीत, त्या काम करत आहेत. तू हरवल्यास मी तुला मार्ग दाखवीन. तू चुकलास तर मी तुला सुधारीन. तू थकलास, हताश झालास तरी मी तुला उभं ठेवीन. माझा तुझ्यासाठी चांगला सुंदर बेत आहे. धैर्य ठेव, मार्गावर टिकून राहा. तू तुझे काळजीचे विचार माझ्या चरणी ठेवलेस.
आयुष्याच्या वाटेवर तुमच्यासारखा गुरु असणे म्हणजे आमचे भाग्यच. बोला श्री Swami Samarth.
हो गुरु माझे दत्त दिगंबर, ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर. आगा निर्गुणा निश्चला तूच रे अनाथा, आगा निर्गुणा निश्चला तूच रे अनाथा, तूच दा.
विश्वास ठेव माझ्यावर. या वर्षाच्या शेवटी तू आजच्या तुलनेत अधिक आनंदी, अधिक निरोगी, अधिक समृद्ध असशील. तुझे प्रार्थना व्यर्थ गेल्या नाहीत, त्या काम करत आहेत. तू हरवल्यास मी तुला मार्ग दाखवेन. तू चुकलास तर मी तुला सुधारीन. तू थकलास, हताश झालास तरी मी तुला उभं ठेवीन. माझा तुझ्यासाठी चांगला सुंदर बेत आहे. धैर्य ठेव, मार्गावर टिकून राहा. तू तुझे काळजीचे विचार माझ्या चरणी ठेवलेस.
आयुष्याच्या वाटेवर तुमच्यासारखा गुरु असणे म्हणजे आमचे भाग्यच. बोला श्री Swami Samarth.
हो गुरु माझे दत्त दिगंबर, ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर. अगा निर्गुणा निश्चला तूच रे अनाथा, अगा निर्गुणा निश्चला तूच रे अनाथा, तूच दा.
विश्वास ठेव माझ्यावर. या वर्षाच्या शेवटी तू आजच्या तुलनेत अधिक आनंदी, अधिक निरोगी, अधिक समृद्ध असशील. तुझे प्रार्थना व्यर्थ गेल्या नाहीत, त्या काम करत आहेत. तू हरवल्यास मी तुला मार्ग दाखवेन. तू चुकलास तर मी तुला सुधारीन. तू थकलास, हताश झालास तरी मी तुला उभं ठेवीन.
माझा तुझ्यासाठी चांगला सुंदर बेत आहे. धैर्य ठेव, मार्गावर टिकून राहा. तू तुझे काळजीचे विचार माझ्या चरणी ठेवलेस.
आयुष्याच्या वाटेवर तुमच्यासारखा गुरु असणे म्हणजे आमचे भाग्यच. बोला श्री Swami Samarth.
हो गुरु माझे दत्त दिगंबर, ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर. आगा निर्गुणा निश्चला तूच रे अनाथा, आगा निर्गुणा निश्चला तूच रे अनाथा, तूच दा.
विश्वास ठेव माझ्यावर. या वर्षाच्या शेवटी तू आजच्या तुलनेत अधिक आनंदी, अधिक निरोगी, अधिक समृद्ध असशील. तुझे प्रार्थना व्यर्थ गेल्या नाहीत, त्या काम करत आहेत. तू हरवल्यास मी तुला मार्ग दाखवेन. तू चुकलास तर मी तुला सुधारीन. तू थकलास, हताश झालास.